नमस्कार माता भगिनींनो, तर आता निवडणूक संपलेली आहे आणि महायुती सरकार माझ्या लाडक्या बहिणीमुळे या ठिकाणी आलेलं आहे. तर लाडक्या बहिणीचा पण हात या ठिकाणी आहे महायुतीचं सरकार येण्यासाठी. तर आज मंत्र्याचा शपथविधी घेतल्या जाणार आहे. तर असे असताना लाडक्या बहिणीचा सहावा हप्ता केव्हा येणार आहे आणि हा हप्ता पंधराशेचा असणार आहे की एकवीसशे रुपयाचा असणार आहे, याबाबतची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. तर निवडणूकचा प्रचार सुरू असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केलेलं होतं की लाडक्या बहिणींना तर आता एकवीसशे रुपये या ठिकाणी दिल्या जाणार आहे. पण महिलांनो, तर अशा प्रकारचा जी आर कुठेही यांनी प्रकाशित केलेला नव्हता, म्हणजे या ठिकाणी फक्त घोषणा केलेली होती, जी आर अजून प्रसिद्ध करायचा आहे. तर आता जो सहावा हप्ता येणार आहे हा एकवीसशेचा असणार आहे की पंधराशे रुपयाचा असणार आहे? तर बघा, या ठिकाणी एक बातमी समोर आलेली आहे, लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी, या तारखेपासून मिळणार एकवीसशे रुपये. समोर आली मोठी अपडेट, बातमी वेबसाईटवर आलेली आहे. बघा यामध्ये काय म्हटलेलं आहे. तर तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यासाठी विधानसभा निवडणुकीनंतर एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या पराभवातून धडा घेत महायुती सरकारने राज्यातील सर्वसामान्य जनतेसाठी अनेक कल्याणकारी योजना जाहीर केल्यात. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही देखील अशीच एक कल्याणकारी योजना. या योजनेची सुरुवात जुलै महिन्यापासून झाली असून या अंतर्गत पात्र ठरणाऱ्या महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिल्या जात आहे. ठीक आहे, तर सध्या तुम्हाला पंधराशे रुपये प्राप्त झालेले आहे. एकूण पाच हप्त्याचे पैसे म्हणजे पाच महिन्याचे पैसे तुम्हाला या ठिकाणी मिळालेले आहे. तर बघा या ठिकाणी म्हटलं आहे, आतापर्यंत पात्र महिलांना जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर महिन्याचे पैसे देण्यात आले आहेत. महत्त्वाचं म्हणजे आता लवकरच डिसेंबर महिन्याचे पैसेसुद्धा मिळणार. ठीक आहे, डिसेंबर महिन्याचे पैसे तुम्हाला या ठिकाणी लवकरच मिळणार. आता हे पैसे तुम्हाला पंधराशे मिळणार की एकवीसशे मिळणार बघा. तत्पूर्वी योजनेसंदर्भात एक मोठी अपडेट समोर येत आहे. खरं तर महायुतीने आपल्या विधानसभा निवडणुकीच्या जाहीरनाम्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे पंधराशे रुपयावरून एकवीसशे रुपये करू अशी ग्वाही दिली होती. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला जे एकवीसशे रुपये मिळणार आहे असं या ठिकाणी निवडणुकीच्या प्रचारादरम्यान सांगितलेलं होतं. त्यामुळे अनेकाच्या माध्यमातून या योजनेअंतर्गत कधीपासून एकवीसशे रुपये मिळणार असा प्रश्न उपस्थित केला जातो. दरम्यान आता याच्या संदर्भात नवीन माहिती हाती आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार लाडकी बहीण योजनेअंतर्गत लवकरच एकवीसशे रुपये मिळणार आहे. ठीक आहे, याची अंमलबजावणी एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीसपासून होण्याची शक्यता आहे. म्हणजे सध्या यांनी फक्त घोषणा केलेली आहे, कुठल्याही प्रकारचा जी आर हा प्रसिद्ध केलेला नाही आहे. जोपर्यंत जी आर प्रसिद्ध होत नाही तोपर्यंत या ठिकाणी तुम्हाला एकवीसशे रुपये मिळणार नाही. तर या ठिकाणी म्हटलेलं आहे एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीसपासून होण्याची शक्यता आहे.
येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात याची तरतूद केली जाईल आणि मग याची अंमलबजावणी सुरू होणार आहे. महायुती सरकारने आमचे सरकार पुन्हा सत्तेत आल्यास लाडक्या बहिणींना दरमहा एकवीसशे रुपये देण्याचे वचन आपल्या जाहीरनाम्यात दिलेलं होतं. बघा महिलांनो, याची अंमलबजावणी जी आहे एकवीसशे रुपयाची, लक्षात ठेवायचं, एकवीसशे रुपयाची जी अंमलबजावणी आहे हे एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस नंतर या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. जोपर्यंत याचा जी आर येत नाही, जोपर्यंत याची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत तुम्हाला या ठिकाणी एकवीसशे रुपये पाठवल्या जाणार नाही आहे. आणि याची जी अंमलबजावणी आहे हे एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीसच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात केली जाणार आहे. हे सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर बघा, हा निर्णय पुढील वर्षी सादर होणाऱ्या राज्याच्या अर्थसंकल्पात होईल असे सुद्धा सूत्राकडून सांगितले जाते. म्हणजे हा जो निर्णय एकवीसशे रुपयावाला हा अर्थसंकल्पात जाहीर केला जाणार आहे, ते पण एप्रिल महिन्यामध्ये. याचा अर्थ असा की तुम्हाला जर येणारे जे हप्ते आहे हे पंधराशे रुपयाचेच असणार आहे. यांनी कुठल्याही प्रकारचा एकवीसशेचा जी आर काढलेला नाही आहे. याचा अर्थ तुम्हाला येणारा हप्ता पंधराशे रुपयाचा राहणार आहे. तर हा जो हप्ता आहे हा लवकरात लवकर तुम्हाला प्राप्त केला जाईल. मुख्यमंत्र्यांनी अगोदर सांगितलेलं आहे की निवडणूक संपल्यानंतर तर तुम्हाला पुढील हप्ते या ठिकाणी पाठवला जाणार आहे. तर आज शपथविधी होणार आहे. शपथविधी संपल्यानंतर लवकरच तुम्हाला हे पैसे पाठवले जाणार आहे. तर हे पैसे पाठवण्यासाठी कमीत कमी तुम्हाला दहा दिवस या ठिकाणी लागू शकते. म्हणजे पाच डिसेंबरपर्यंत तुम्हाला पंधराशे रुपये या ठिकाणी पाठवल्या जाऊ शकते. एकवीसशे रुपये मिळणार नाही मिळणार हे नंतरचा विषय, पण शंभर टक्के तुम्हाला या ठिकाणी पंधराशे रुपये लवकरच प्राप्त केले जाणार. येणाऱ्या आठ ते दहा दिवसामध्ये हे तुम्हाला मिळू शकतात. कारण महायुती सरकार येण्याच्या मागं महिलांचा खूप मोठा हात आहे, लाडक्या बहिणीचा खूप मोठा हात आहे. म्हणून लवकरात लवकर तुम्हाला हे पैसे पाठवले जाणार आहे. आणि एकवीसशे रुपयाचा जर निर्णय आहे अर्थसंकल्पीय अधिवेशनात या एप्रिल महिन्यात घेतल्या जाणार आहे. तर हा जर निर्णय पास झाला तर मे दोन हजार पंचवीस पासून तुम्हाला एकवीसशे रुपये पण या ठिकाणी प्राप्त होऊ शकते. ठीक आहे, तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. जास्तीत जास्त महिलापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.